नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सावनी ही सईला घेऊन कोळींच्या घरी आलेली असते. आता सईला पाहून मुक्ताचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर त्याचवेळी आता मुक्ता इंद्राताईंना म्हणू लागते, म्हणाले होते ना की घरची लक्ष्मी घरी परत येईल आणि आपली सई परत आली आहे. तर त्यानंतर आता मुक्ता इंद्राताईंना म्हणते आणि नंदी महाराजही. आता सावनी ही नंदी महाराजांची मूर्ती कोळींच्या घरी घेऊन आलेली असते. आता हे पाहून इंद्राताईंना धक्काच बसतो. इंद्राताईंच्या लक्षात येतं की आपल्या घरातील नंदी महाराजांची मूर्ती ही दुसरी तिसरी व्यक्ती चोरणारी कोणी नसून सावनीच होती. इंद्राताई सावनीकडे रागाने पाहू लागतात. तर त्यानंतर आता सई मुक्ताला म्हणू लागते, आता मी इथेच राहणार आहे ना, झाले ना 4 दिवस. तर आता मुक्ता आणि सागर एकमेकांकडे पाहू लागतात. तर त्यानंतर सावनीही मुक्ता आणि सागरला म्हणते, बस झाली तुमची बडबड, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आदित्य किंवा सई या दोघांपैकी कोणाचीही कस्टडी मी तुम्हाला कधीही मिळू देणार नाही. आता सावनीचं हे बोलणं ऐकून मुक्ता सावनीला काय प्रतिउत्तर देईल, तर मुक्ता सई आणि आदित्यची कस्टडी कशा प्रकारे मिळवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.